भावांनो, भाऊबीज निमित्तानं सगळी प्रेमळ भावांसाठी माझी आगरी कविता.भाऊस तो भाऊस आसते. लुगरा असो क सारी, हलकी असो क भारी. लुगरा असो क सारी, हलकी असो क भारी, भाऊबीजला औंदा क नेवाचा याचा तो अगोदरच पलान रचते. शेवटी काही पण बोला, भाऊस तो भाऊस असते, भाऊस तो भाऊस असते. बारीकपणापासून दोघांचा भांडल्याशिवाय जमत नाही न बनीस जवळ नसली तर त्याला क्षणभर पण करमत नाही. तिच्या हातापायाला जरासा खरचाटला तर याच्याच जीवाला जास्त चिंता भासते. शेवटी काही पण बोला, भाऊस तो भाऊस असते, भाऊस तो भाऊस असते. बनीचा लगीन जमवाला याचाच घरान मोठा वाटा. आपले बाईचा चांगला होईल याच्यासाठी त्याचा आटापिटा. ताईची वरात घरांच्या निघली क एकला जाऊन कोपल्यान रडत बसते. शेवटी काही पण बोला, भाऊस तो भाऊस असते, भाऊस तो भाऊस असते. जमिनीच्या हिशा वाट्यासाठी जरी असल दोघां रुसारुशी, तरी राखी पुनवेच्या दिवशी ती येते धावत कशी बिशी. याचे पण डोले लागलेले असतात, बाई इकडे दिसते की तिकडे दिसते. शेवटी काही पण बोला, भाऊस तो भाऊस असते, भाऊस तो भाऊस असते. पगार याचा तुटपुंजा, किशान नसली तरी धिरकी, जीवाचं रान करील भाऊबीजेसाठी, नाराज झाली नाही पाहिजेल बनीस लाडकी. दोन चार बनिशा असल्या, दोन चार बनिशा असल्या तरी त्याला खर्चाची पर्वा नसते. शेवटी काही पण बोला, भाऊस तो भाऊस असते, भाऊस तो भाऊस असते. असाच मोठे बारके भावांचा पिरेम प्रत्येकीला आकाशा भेटू दे. रागरुसवा जपून सुद्धा भावा बहिणीचा नाता जगाला पटू दे. बनीची पोराटारा ना संसार सुखी, तर मामा पण मनांचे मनान हसते. शेवटी काही पण बोला, भाऊस तो भाऊस असते, भाऊस तो भाऊस असते ना भाऊस तो भाऊसच असते. धन्यवाद.